हॅलो फ्रेंड्स, आज मी घेऊन आली आहे तुमच्यासाठी mini vlog. मला जायचं आहे बर्थडे पार्टीला, तर मी फटाफट फटाफट काम करून मला जायचं होतं एका बर्थडे पार्टीला. तर मी पीठ मळून घेतलं आहे. दुसरीकडे मसाला भाजलेला होता, कांदा आणि खोबरं त्याच कढाईमध्ये मी त्याचं वाटण घालून त्याला चांगलं फ्राय करून घेत आहे. दुसरीकडे अंडे उकडायला ठेवले आहेत. मी बनवलेली चहा ती झाली आहे थंड, तर मला काही ती प्यायला भेटली नाही. एकीकडे मी ते वाटण कढाईमध्ये घालून त्याच्यामध्ये सुके मसाले टाकून ते चांगले शिजू देणार आहे. आणि नंतर मी अंडे उकडून झाले आहे, तर त्याचं पाणी काढून त्याचे छिलके काढून त्याला त्या मसाल्यामध्ये शिजायला घालणार आहे. तर एकीकडे मी ते अंडाकडी चांगली शिजू देते. पाणी घातलं आहे त्याच्यामध्ये, जेवढी ग्रेव्ही पाहिजे तेवढी. दोन जणांचं जेवण आहे, त्यामुळे मला काही जास्त हे करायचं नाहीये. इथे मी थंड झालेला चहा पिते आणि तुम्ही बघू शकता मला कसा घाम आला आहे. माझ्या राहिले होते अजून चपात्या, तर मी फटाफट फटाफट चपात्या बनवून घेते. काही जास्त चपात्या बनवायच्या नव्हत्या, तरी पण बनवायला तर लागणारच आहे. तर मी फटाफट चपात्या बनवून आता मी आली आहे माझ्या रूममध्ये. तर तिथे माझ्या मुलाची तयारी करायची होती मला, त्याच्या कपड्यांना इस्त्री करायची होती. तर मी त्याच्या कपड्यांना फटाफट फटाफट इस्त्री करून त्याला देणार आहे आणि त्याला सांगणार आहे तू लवकर लवकर रेडी हो, आपण जाऊया. मलाही उशीर होत होता, मलाही तयार व्हायचं होत होतं. तर मी आता जाणार आहे रेडी व्हायला. आता मी जाते रेडी व्हायला आणि मग भेटूयात आपण रेडी होऊन. तर मी आली आहे रेडी होऊन, मी रिक्षा पण घेतली आहे आणि मी बुके घेतला. तर तिकडे बर्थडे होता एका आजोबांचा, तर मी बुके घेतला आहे त्यांच्यासाठी. मी पोहोचली आहे हॉलवरती. तुम्ही बघू शकता बर्थडेला मी, माझा मुलगा आणि माझे मिस्टर आले होते. तिकडे डान्स चालू होता, तर मी ते बघत होती आणि थोडंफार मी शूटही केलं तुमच्यासाठी. आता मी बर्थडे मध्ये खूप एन्जॉय केला. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की.